महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तसेच विश्ववंदनीय परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व पवित्र असा पूजनीय भिक्षू संघ, माझे गुरुवर्य, माझे उपाध्याय आणि माझे कल्याण मित्र, या सर्वांना प्रथम माझं त्रिवार वंदन. रोजप्रमाणे आज देखील आपण विक्रमशिला बुद्ध विहार, मुकुंदवाडी, छत्रपती संभाजीनगर येथे धम्मपद गाथा आणि कथा खंड 1 यामधील गाथा नंबर पुढची आज घेणार आहोत. तर गाथा नंबर आहे 58. यथा सकरधानस्मी उज्झितस्मी महापथे पदुमं तत्थं जायेथं सुच्चिगंधं मनोरमं. अशी दोन वळीची गाथा. पुन्हा गाथा नंबर 59 पण आहे. एवं संखारभूतेसु अंधभूते पुथुज्जने अतिरोचति पय्याय सम्मा संबुद्ध सावको. तर अशी दुसरी. पहिल्या गाथेचा अर्थ असा की ज्याप्रमाणे महारस्त्यावरील फेकलेल्या कचऱ्याच्या उकरड्यावर पवित्र व सुगंधी मनोरम कमळ उगवते. आणि दुसऱ्या गाथेचा अर्थ असं की त्याचप्रमाणे उकरड्यासम बनलेल्या व अज्ञानाने अंध झालेल्या सामान्य जनात सम्यक संबुद्धाचा श्रावक प्रज्ञेने झळकतो. बघा काय म्हटले तर की ज्याप्रमाणे महारस्त्यावरील फेकलेल्या कचऱ्याच्या उकारड्यावर पवित्र व सुगंधी मनोरम कमळ उगवते. रस्त्यावर जे उकारडा असतो, घाण असते, त्या चिखलामध्ये घाणीमध्येच कमळ उगवत असतं बघा. आणि त्याचप्रमाणे अज्ञानाने अंध झालेल्या सामान्य जना, म्हणजे अज्ञानाने अंध झालेले लोक राहतात, त्यांच्यामध्येच एखादा श्रावक ऐकून घेणारा, जो भगवंताचा श्रावक आहे, संबुद्धाचा श्रावक म्हणजे भगवंताचा ऐकणारा, अनुकूलन करणारा, तो काय करतो? प्रज्ञेने झळकतो. प्रज्ञेने म्हणजे ज्ञानाने झळकतो, म्हणजे मोठा होतो त्यांच्यामध्ये, त्या घाणीत राहूनही चांगला बनतो, जसं चिखलात कमळ फुलते तसं. तर बघा, याला अनुसरून एक छोटीशी कथा आहे, ती बघू आपण, की जेतवनात विहरत असताना भगवान बुद्धांनी करहत्तीन नावाच्या एका श्रीमंताला व कमल पुष्पाच्या अद्भुत आविष्काराला उद्देशून या दोन्ही गाथा उच्चारलेल्या आहेत. कदाचित ऐकलेली असेल ही कथा, आपण पुन्हा एकदा ऐकू की श्रावस्ती नगरीत श्रीगुप्त आणि करहत्तीन नावाचे दोन मित्र राहत होते. एकाचं नाव होतं श्रीगुप्त आणि दुसऱ्याचं नाव होतं करहत्तीन. श्रीगुप्त भगवान बुद्धाचा उपासक होता.
श्रीगुप्त भगवंताचा अनुयायी होता, भगवंताला मानायचा उपासक होता आणि गरहद्दीन निगंठ नग्न साधूंचा उपासक होता. भगवंताचे समकालीन महावीर जैन आणि त्यांचे साधू काय? निगंठ साधू. मग हा गरद्दीन निगंठ साधूचा उपासक होता. निगंठ साधू गरद्दीनला नेहमी म्हणायचे. निगंठ साधू काय म्हणायचा त्या ग्रहदीनला की तुझ्या मित्राला सांग की त्याने गौतमाचे शिष्यत्व सोडून निगंठ साधूचे शिष्यत्व पत्करावे. की भगवंताचा नाद सोडून दे, उपासकपणा सोडून दे, माझ्याकडं म्हणजे निगंठ साधूचा उपासक बन. ते असे काय जाणतात की तू त्यांचे शिष्यत्व सोडण्याला तयार नाही? म्हणजे तुझ्या मित्राला विचार की ते सिद्धार्थ गौतम जे आहे ते असे काय जाणतात म्हणून तू त्यांचं शिष्यत्व सोडायला तयार नाहीये. व बुद्धांना भिक्षांना दान करायचे सोडून निगंठ साधूंनाच भिक्षांना दान करावे, असं तू त्याला सांग तुझ्या मित्राला. श्रीगुप्ताने हे मित्राकडून बऱ्याचदा ऐकल्यानंतर एकदा त्याची सहनशक्तीचा बांध फुटला. आता हा काय करायचा करत दिन आपल्याला तर निगंठ साधूचा ऐकायचा आणि घडी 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 श्रीगुप्ताला म्हणायचा की तू गौतमाचं नाद सोडून दे आणि आमच्या निगंठ साधूच दान पुण्य त्यांना कर, त्यांचं धम्म श्रवण कर, त्यांचा धम्म समजून घे. आणि मग यांनी काय केलं श्रीगुप्ताने, एकदाच आज ऐकलं, रोज ऐकू ऐकू ऐकू, एकदाच त्याचा ऐकायचं सहन शक्तीचा बाण फुटला व तो करत दिनला म्हणाला की मित्रा, तू माझ्या श्रेष्ठ गुरुबद्दल अशी शंका उत्पन्न करू नको की ते काय जाणतात. बघा, तो म्हणायचा की काय जाणतात गौतम आणि आमचं शिष्य तो पत्कार. मग तो एकदाच रोज ऐकून घ्यायचा, रोज ऐकून घ्यायचा, एकदाच त्यांनी बोलून टाकलं की तू असं विचारच नको करू, मनामध्ये शंका उत्पन्न करू नकोस की सिद्धार्थ गौतम काय जाणतात. तू असा विचार कर की ते काय जाणत नाही, ते सर्वज्ञ, ते सगळं जाणतात. त्यांना भूतकाळ पण माहिती आहे. 27 बुद्ध सांगितले त्यांनी, 40 असते तर 40 सांगितले असते, 50 असते 50 सांगितले असते, पण 27 बुद्ध होऊन गेले असं सांगितलं त्यांनी. वर्तमानही जाणतात, सध्या वर्तमानात काय काय होत होतं तेही ते जाणत होते, आताही जाणतात. व भविष्य काळात काय होणार त्यांनी सांगितलं होतं, भारतातून बुद्ध धर्म नष्ट होईल असं सत्यनारायण गोयंका सांगतात. अभ्यास तगडा आहे त्यांचा.
जसं बाबासाहेबांचा अभ्यास एकदम चांगला होता, डीप, तसा सत्यनारायण गोयंकाचा खूप अभ्यास, खूप पुस्तकं लिहिली त्यांनी. सगळ्या जगामध्ये विपश्यना आज प्रसार प्रसार पाहू लागली. इतर धर्मीय लोकही विपश्यनेच्या अनुषंगाने म्हणजे धम्माच्या मार्गावर चालले. जात पात सोडून सत्य धर्म म्हणजे विपश्यना, जन्माजन्माचे दुःख मुक्त करण्याची विद्या, या जीवनातही सुख प्राप्त करण्याची, प्रगती करण्याची ही विद्या लोक आज अंगीकारू लागले, स्वीकारू लागले. असे कोण? सत्यनारायण गोयंका यांनी देखील सांगितलं बघा की भगवंत असे म्हटले होते की भारतातून बुद्ध धर्म नष्ट होईल आणि मग तो झालाही होता. माहितच आहे आपल्याला. निमित्त काही असो, पुष्पमित्र शुंगाने फरमान काढलं की भिक्षूंचे मुंडके कापून आणा, 100 कारशापण दिले जाईल. असं गुगलवर सर्च केल्यावर आपल्याला सापडतं त्याचा इतिहास की पुष्पमित्र शुंगाने कसा फरमान काढला होता त्याच्या काळामध्ये. आणि म्हणून बुद्ध धर्म तिथून पुढं लयास गेला, संपला भारतातून. आणि भगवंतानी ही भविष्यवाणी केली होती की 1,500-2,000 वर्षानंतर पुन्हा भारतात बुद्ध धर्म वापस येईल. की परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाती धर्म सोडून बुद्ध धर्मच का स्वीकारला? की ते सत्य की भारतात पुन्हा येणार म्हणून तो पुन्हा आला बघा बुद्ध धर्म. आणि भगवंताला सगळ्या गोष्टी समजतात, भविष्यही, भूतकाळही, वर्तमान काळही, या तिन्ही काळात घडणाऱ्या गोष्टीचं ज्ञान आहे तथागतांना. जे घडणार आहे, जे घडणार नाही याबद्दल त्यांना ज्ञान आहे. असं कोण म्हणला? श्रीबुद्ध. कोणाला? गरद्दीनला. मग तो काय म्हणतो आता गरद्दीन, असे जर असेल तर मित्रा तू इतके दिवस याबद्दल मला का सांगितले नाहीस की तुझ्या तथागतांना, तुमच्या तथागतांना असं असं माहिती आहे, एवढे ज्ञानी आहे, मग एवढे दिवस मला का सांगितलं नाही तू? गरद्दीन श्रीबुद्धाला म्हणाला. आणि गरद्दीनाने बुद्धांची यावेळी परीक्षा घेण्याचे ठरवले. निगंठ गुरुचा जो शिष्य होता गरद्दीन, त्यांनी काय ठरवलं की आपण बुद्धाची परीक्षा घेऊ, की यांनी सांगितलं खरं आहे का? काय सांगतात भविष्य, वर्तमान काळ, भविष्य काळ सांगतात का? त्याने बुद्धा त्यांच्या 500 भिक्षूंना भोजनाचं आमंत्रण दिलं परीक्षा घेण्यासाठी की भगवंताला भविष्य समजते का बघू आपण. आणि 500 भिक्षूंना बसण्यासाठी घरासमोर त्यांनी खंदक खोदून त्यात कोळसा भरला. खड्डे खोदले आणि त्यामध्ये काय केले? कोळसे भरले, जेणेकरून बुद्ध व त्यांच्या शिष्यांचे कोळशाच्या ढिगाऱ्यात पडून फजिती होईल. ते आले भिक्षू का ते त्या खड्ड्यामध्ये पडतील, फजिती होईल त्यांची. आणि मातीच्या मोठ्या भांड्यामध्ये जणू तांदळ शिजवले आहेत असे दाखविण्यासाठी भांड्याच्या तोंडावर केळाची पाने ठेवून फडके गुंडाळून स्वच्छ व रिकामे भांडे ठेवले. मोठ्या मोठ्या भांडे ज्याच्यात आपण बनवतो बघा, खिचडी, व्हेज बिर्याणी, असं मोठ्या भांड्यात एकत्र भोजन असल्यावर मग तसं त्यांनी भांड धुतलं वगैरे ठेवलं, धुतल्यालं आणि असं दाखवायला की आम्ही शिजून ठेवलं, भिक्षू येणार येतं, बुद्ध येणार येतं, आणि त्याच्यावर केळीचं पानं झाकून ठेवले. ते रिकामे भांडे वरून असे दाखविले होते की त्यात भात व खीर शिजून ठेवलेली असावी असं दाखवलं त्यांनी. आणि जेव्हा बुद्ध व त्यांचे 500 भिक्षू गरदीनाकडे आले भोजनासाठी, तेव्हा त्याने त्यांचे स्वागत आनंदाने केले. गरदीने स्वागत केलं आनंदाने या म्हणून. मात्र मनात असा विचार केला की भंते, जर आपण भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ याबद्दल सर्व काही जाणत असाल, निरनिराळ्या 16 प्रकारचे अनेक जीवांच्या मनात काय चाललेले आहे हे तुम्ही जाणत असाल, तर आपण माझ्या घरात पाऊल ठेवू नये. आणि जर आपण माझ्या घरात पाऊल ठेवले तर आपणाला खीर, भात किंवा कुठलंही अन्न मिळणार नाही. तर त्या माहिती होतं रिकामे भांडे ठेवले आपण, मग हे पाहू तरी आपण यांना भविष्य समजतं का आपले भांडे रिकामे का नाही म्हणून. मग तो मनातल्या मनात असा विचार करू लागला आणि पुढं त्याऐवजी मी आपणास कोळशाच्या खंदकावर बसवल्यामुळे आपण कोळशाच्या ढिगाऱ्यात पडाल आणि आपली फजितीच होईल. मी बसायसाठी मी तुम्हाला जे आसन ठेवलं त्याच्या खाली काय आहे? कोळसाचे खंदक खोदून ठेवलेले, त्याच्यातही तुमची फजिती होणार आहे. बघू आता तुम्हाला समजते का? मग अशा प्रकारे त्याच्या मनात चाललं, स्वागत दाखवतोय. आणि यानंतर काय झालं बघू आपण की गरदीनाच्या मनात असा विचार चालू असतानाच कोळशाच्या ढिगारातून रथाच्या चाका एवढे एक सुंदर कमळ पुष्प बाहेर येऊ लागले व कोळशाचा खंदक बुजून सपाट जमीन होऊ लागली. म्हणा साधू साधू साधू. बघा, काल परवा ज्ञानज्योती भंतीजी दुता महादेव विदर्भाकडे राहतात, खूप ज्ञानी. ते काल परवा सांगत होते, एक व्हिडिओ टाकलेला आहे बघा त्यांनी विनाचार्य हे लॉर्ड बुद्धावर असे खूप सारे भिक्षू 80, 90, 100 असेल असे स्टेजवर तो व्हिडिओ टाकलेला आहे की भिक्षूंनी भांडण तंटे करू नये, मोर्चे आंदोलन करू नये, हे भिक्षूचं काम नाही. कारण भगवंताचा धर्म हा शांतीचा आहे, करायचं तो उपासकांनी करावं. मग विनाचार्य करू लागले तर ते सामने रे, म्हणजे त्याबद्दल त्यांनी काही प्रतिक्रिया दिली आणि त्याच बोलता बोलता त्याच्यामध्ये ते म्हणाले की भगवंत आणि निसर्ग, भगवंताची आणि निसर्गाची तुलना करू शकत नाही. आणि जेव्हा भगवंत येतात ते त्यांच्या मनानुसार निसर्ग तयार करतात, एवढी क्षमता बुद्धामध्ये असते.
जसं आपण बघतो की नेपाळमध्ये लुंबिनी वनामध्ये जेव्हा जन्म घेणार होते सिद्धार्थ गौतम बुद्ध, तर किती वातावरण कसं झालं होतं, असं पुस्तकात लिहिलेलं आहे. देवता लोकही आकाशात त्यांचे स्वागत करत होते जन्म होणार म्हणून. म्हणजे जेव्हा बुद्ध येतात तेव्हा निसर्गही कमी पडून जातो एक प्रकारचं, जे म्हणतो आपण निसर्गाची शक्ती, तसं मग इथं बुद्धाचा अपमान होऊ शकतो या भीतीने देवता लोकही कामाला लागून जातात, निसर्गही कामाला लागतो की अपमान होता कामा नये बुद्धांचा. आणि इथं काय चमत्कार झाला मग की त्या कोळशाच्या ढिगारातून एक कमळ पुष्प निघू लागले, मोठे मोठे बैलगाडीच्या चाका येऊ लागले बघा. आणि त्यावेळी गरद्दीन विस्मयाने चक्रावला, घाबरला तो. आता त्याला पाहिजे होतं चमत्कार काय येतं काय नाही यांना बुद्धाला, तो घाबरला मग आणि श्रीगुत्ताला विचारू लागला की आता मी काय करू? त्यांच्यावर लागला की आता मी काय करू, मी तर यांची फजिती करायचं ठरवलं, तिथून तर फुलं निघू लागले पुष्प. म्हणजे एवढी ज्ञानी आहे खरंच, हे सांगत होता, हे काय खोटा नव्हतं सांगत, सगळे जाणतात भगवंत. मग आता मी काय करू? घाबरला तो. त्यावर श्रीगुप्त त्याला म्हणाला, आता तू भगवंत व त्याच्या शिष्यांना भोजन वाढावे. जाऊ दे आता, तू ते गेलं होतं सोड, पण तू भोजन ठेवलंय बनवून, तर ते भोजन वाढ आता तू शिष्यांना भगवंताला. गरद्दीन वरमाला, वरमला तो आणि म्हणाला, त्यांनी बनवलेलंच काही नव्हतं, रिकामे भांडे होते. आता ते चमत्कार पाहून पहिलंच तो घाबरला आणि मग वरमला बी की अन्नाचे भांडे तर रिकामेच आहेत, आता काय करावं? यावर श्रीगुप्त त्याला म्हणाला, तू तर यापूर्वीच मला सांगितले आहे की अन्न शिजवले आहे म्हणून. श्रीगुप्त म्हणाला, जो भगवंताचा उपासक होता. आणि पुन्हा गरद्दीन म्हणाला, नाही, मी तुला चुकीचं सांगितलं होतं, मी चुकीचं सांगितलं होतं तुला, मला बघायचं होतं आणि भांडे अन्नाने भरलेले आहेत असं मी तुला चुकीचं सांगितलं होतं. त्यावर श्रीगुप्त म्हणाला, बघा, काही हरकत नाही. श्रीगुप्ताला विश्वास होता, श्रद्धा खूप मोठी ताकद आहे, खूप खूप मोठी ताकद आहे, काळ्याला पांढराही करू शकते. म्हणजे निसर्गाचे जे नियम आहे ते नाही बदलू शकत, पण जे काही गोष्टी अहितकारी आहे त्याही टाळू शकतात. एवढं धम्मामध्ये सामर्थ्य आहे, सत्यामध्ये सामर्थ्य आहे. काळ्याला पांढरा म्हणजे खरंच कलर काळाचा पांढरा नाही होऊ शकत निसर्गाच्या नियमानुसार, परंतु जे वाईट गोष्टी असेल काळ्या, तर चांगल्या गोष्टी त्याच्यावर होऊ शकतात, ते वाईट गोष्टी निघून जाऊ शकतात. असा शब्दशः अर्थ. की मग ते म्हणाला कोण? श्रीगुप्त. श्रीगुप्ताला एवढी श्रद्धा होती, तो भगवंताला ओळखायचा, भगवंताचा अनुयायी होता. आणि म्हणून तो म्हणाला की काही हरकत नाही, काही हरकत नाही. तू म्हणतो आता भांडे काहीच नाही, जेवण नाही, काही नाही, काही हरकत नाही, तू जा आणि भांडे उघडून बघ. एवढी त्याला भरोसा होता की भगवंताचा अपमानच होऊ नाही शकत.
आणि मग तो काय म्हणाला की जा उघडून बघ, त्यात भरलेले आहे की नाही, अन्न काही भरलेलं आहे की नाही. आणि त्यावेळी गरिदाने एक एक भांड्याचे झाकण उघडण्यास सुरुवात केली. ती केळीचे पानं ठेवलेली होती झाकण म्हणून ते केळीचे पानं काढणं सुरू केली त्यांनी. आणि काय आश्चर्य झालं बघा की ज्या भांड्यावर त्यांनी भात म्हणून कल्पना दाखवली होती की याच्यात भात शिजवला आहे, ते भांडे भाताने भरलेले होते. बघा म्हणा साधू साधू साधू. ज्यात खीर आहे असे दाखवले होते, त्यात काय होतं तर त्या भांड्यातही खीर आढळली, भेटली खीर. आणि ज्या ज्या भांड्यात जे जे अन्न पदार्थ वरून दाखवले होते तो त्या त्या पदार्थाचे ते भांडे पूर्णपणे भरलेले आढळले. घडलेला चमत्कार बघून करत दिनाचे हृदय आनंदाने व सुखाने भरून गेले. घडलेला चमत्कार बघून गरद्दीन आता आनंदाने भरून गेलं त्याचं मन की बाबा काहीच नसतं तर फजिती झाली असते, आपल्याला पाप लागला असतं. परंतु त्यांनी बघितलं की सगळं जेवण आहे, त्याच्यात चमत्कार का व्हायना झाला आणि आता मला ते काही पाप लागणार नाही उपाशी ठेवण्यास. आणि मग त्याचं मनही आनंदाने सुखाने भरून गेले व त्यांची भगवंतावर असीम श्रद्धा बसली त्याची. बघा आजही लोक चमत्कार दाखवल्यावर विश्वास ठेवतात, पण बुद्ध धर्मात चमत्कार जास्त दाखवता येत नाही. बुद्धांच्या काळात काही गोष्टी निसर्ग करायचं ते भगवंताने ते करायचं. काही गोष्टी जे देवता लोक राहायचे ते करायचे की ना अपमान नको व्हायला बुद्धांचा. आणि बुद्ध आणि त्यांच्या भिक्षूंचे जेवण आटोपल्यानंतर भगवंतांनी धम्मदेशना दिली. बघा भोजन झालं भिक्षूंचं आणि भगवंताचं, मग त्यांनी धम्मदेशना दिली. निरोपाच्या वेळी बुद्धांचे आभार व्यक्त करण्यासाठी गरहदिनाने त्यांची भिक्षापात्र हाती घेतली भगवंताची व अशा तऱ्हेने तो भगवंताचा पट शिष्य झाला. त्यावेळी भगवंतांनी वरील दोन्ही गाथा म्हटल्या की ज्याप्रमाणे महारस्त्यावरील फेकलेल्या केराच्या उकरड्यावर पवित्र व सुगंधी मनोरम कमळ उगवते, त्याप्रमाणे उकरड्यासह बनलेल्या व अज्ञानाने अंध झालेल्या सामान्य जनात सम्यक समृद्धाचा श्रावक प्रज्ञेने झळकतो. बघा म्हणा साधू साधू साधू. त्याच्यातून आपल्याला बोध घ्यायचा आहे की निसर्गाचा नियमच आहे. बघा समजून घेतलं तर की जिथं काही वाईट गोष्ट असेल म्हणजे आज मी बघतो औरंगाबादमध्ये बरेचसे बुद्ध विहार असे, काही चांगले अपवाद, आपलं विहार सोडलं तर. नाही तर विहाराच्या आजूबाजूचे लोक इतके अज्ञानी राहतात, एक गल्ली सोडून बाकीचे लगे पाय धुतात आमचे, पण ते विहाराच्या आजूबाजूला लय अज्ञानी लोक. म्हणजे सांगायचं तात्पर्य की घाणीमध्येच कमळ फुलते, अज्ञानामध्येच ज्ञान प्रज्ञा निर्माण होते. लय मोठं उदाहरण आहे औरंगाबादचे सांगा मी विहाराचे. मी झोपडपट्ट्यामध्ये तसंच, विहाराच्या बाजूला सगळे तसेच, विहाराला खेटून राहणारे ते तंबाखू खातील, विहाराच्या कॅम्पसमध्ये येतील, तिथं थुकतील, घाण करतील. अज्ञान. एवढंच नव्हे तर आपल्या नैसर्गिक जीवनातही बघा उदाहरण की जो पेंटर असतो त्याच्या घराला कधी चांगला कलर नसतो. ते लोकांना इतकं भारी भारी डेकोरेशन करतो स्वतःचं घर. म्हणजे सांगायचं तात्पर्य की बघा बुद्धगयाला जाऊन पहा, सगळे लोक इतके भिकारी तिथं आपल्या मागेच लागतात, असे लहान लहान लेकरं, 1 रुपया द्या, 2 रुपये द्या, इतके भिकारी, लय भिकारी. म्हणजे त्या सगळेचे सगळे जा क्वचितच असे चांगले. मग एका भंतेजीला मी विचारलं मागच्या वर्षी की एवढे भिकारी का बर? तर म्हणजे ते बुद्धांच्या काळात भिक्षूंना लय त्रास दिलेले आहेत, मग ते आता जन्म घेतली भिकारी म्हणून जन्मले, आता भिकीवर जाऊ लागले, असं भंतेजींनी सांगितलं. आणि आपण जेव्हा जातो श्रद्धेने जातो की बुद्ध काय भारी असं, बुद्ध काय भारीच आहे, पण त्याच्या आजूबाजूला सगळी घाण आहे. म्हणजे घाणीमध्येच कमळ फुटतं हे आपल्याला समजतं. जसं आपण ट्रेन मधून उतारतो तर लगेच दिसतं किती घाण आहे, किती गरीब लोक, पत्राचे घर, लगे आपल्या आपल्या झोपडपट्ट्या तरी बाहेर आहे त्याच्यापेक्षा. आणि इतके अज्ञानी लोक, दारू पिणारे, गुटखे खाणारे, लय अज्ञानी, लय पाप कर्म करणारे. कालच्याच प्रवचन आम्ही आता सांगितलं ज्ञानज्योती भंते त्यांनी त्याच्यात तेही सांगितलं, अप्पमादो बुद्धो असं काहीतरी पाली भाषेत सांगितलं. अपमानो बुद्धो म्हणजे बुद्धांना नापता येत नाही, त्यांचं मोजू शकत नाही बुद्धांना, असं आहे. आणि काल ते याच्यात सांगत होते की त्या व्हिडिओमध्ये की गया होतं बुद्ध गया नावाने, आता त्याला गया बनवून टाकले त्यांनी, पुढं लावलं जी, गया जी त्या जिल्ह्याला, म्हणजे बुद्ध गयाचं बुद्ध काढून टाकलं, गयाजी केलं.
असं. तर बघा, आता ज्याचा देश आहे, आता कसं आहे, त्याच्या हातात राहतं. जो मुख्यमंत्री आहे, नावं चेंज करणं. त्यांचा मुख्यमंत्री आला, जसं आपली मायावती आली होती, तर मग तिने आंबेडकर नगर जिल्हा केला होता, वेगवेगळे नावं दिले होते. तसं आता त्यांचं राज्य आहे, ते काही बदलू शकतात. तर सांगायचं तात्पर्य की ते घाणीमध्ये कमळ फुलतं आणि अशा वातावरणातही जिथं तिथं श्रावक प्रज्ञेने झळकतो, म्हणजे ज्ञानाने तो पुढे होतो. आंबेडकर नगरचं उदाहरण घ्या. आता झोपडपट्टी आहे, आता 4, 5, 6 वर्षा पहिले कलेक्टर झाली तिथली मुलगी. बघा, म्हणजे सांगायचं तात्पर्य की जे श्रावक असतात, जे भगवंताच्या मार्गावर चालतात, आपल्या जातीचीच होती, ते काय करतात, अशा घाणीमध्ये सुद्धा झळकतात. कित्येक आहे उदाहरण की झोपडपट्ट्यात वाईट ठिकाणी राहूनही काही काही प्रगती करतात, पण ते धम्माच्या मार्गावर असेल तर. नाही तर तेही मग संगतीनुसार वाया जातात. यांनी शिवी दिली का आपण दोन शिव्या द्या, यांनी वाईट काम केलं का आपणही वाईट काम करा. म्हणजे एखाद्या बाईनी लावे लावे केली की तिचं शिकते ती, ती बी लावे लावे करणं चालू करते. निंदा, मग तू म्हणली तसंच आहे बाबा, ही अशी, ती तशी, ती तशी, काय अर्थ आहे त्याला? व्यर्थ बडबड करणं हे मूर्खाचं लक्षण आहे, असं बुद्ध धर्मात सांगितलं. अधोगतीचं लक्षण आहे. अधोगतीचे 11 कारण बुद्धांनी त्यांच्या धम्मामध्ये बाबासाहेबांनी सांगितले की भगवंतांनी अधोगतीचे 11 कारण सांगितले. तेच आपण पराभव सुद्धा ऐकत असतो. पराभव सुद्धा ती एकच आहे असं की अधोगती कशामुळे होते, त्याच्यात सांगितलं की निरर्थक नुसतं गप्पा मारणं, नुसतं झोपाळूपणा हेही अधोगतीचं कारण आहे. अधोगतीला जातो. अशा प्रकारे काही भरपूर ज्ञान आहे धम्मामध्ये आणि कमळ फुलतो हे लक्षात ठेवा. मी आमच्या धम्म चौकात राहतो, मला अजून जोश येतो अशा गोष्टी अभ्यास केल्यावर. आजूबाजूला काहीच नाही. एखादा व्यक्ती जर मला काही देऊ लागला नाश्ता भोजन, त्यालाही देऊ देत नाही, त्याला डायरेक्ट वॉर्निंग देत, लपू लपू मला नाश्ता भेटतो मग इकडून तिकडून. कारण तिथं सीसीटीव्ही कॅमेरे, जिथं सीसीटीव्ही कॅमेरे नसतात तिथं लपून मग कोणीतरी नाश्ता भोजन. तर किती अज्ञानी लोक आहे. आणि मला अजून चांगलं वाटतं तिथं, कारण विरोधक पाहिजे, निंदकही पाहिजे. आता माझ्या तर काहीच त्रुटी नाही, मी त्यांना डायरेक्ट म्हणतो, असं व्हिडिओ करतो मी त्यांच्या संग भांडणं करताना त्यांचा असा चालू ठेवतो, सांगा माझ्या काय चूक आहे, ते सांगताच येत नाही काही.
नुसतंच बोलले तर म्हणते इथं राहू नका. का बरं राहू नका? तुमच्याकडे काय आहे त्याचं कागदपत्र आहे विहाराचे? सार्वजनिक बुद्ध विहार, भिक्षूच राहू शकतात तिथं विहारामध्ये, कुटीमध्ये. गृहस्थ राहता कामा नये. अशा प्रकारे बघा की या गाथेतून, कथेतून हा बोध घ्यायचा आहे चांगला की वाईट ठिकाणी सुद्धा कमळ फुलते उकरड्यावर. तसं आपणही वाईट ठिकाणी असेल तर आपणही प्रज्ञावंत झालं पाहिजे आणि प्रज्ञाने झळकलं पाहिजे, धम्माचं ज्ञान घेतलं पाहिजे, परित्राणाचा फायदा घेतला पाहिजे, ज्ञानाचा फायदा घेतला पाहिजे. एवढं बोलून आजची गाथा आणि कथा इथं थांबवतो. म्हणा साधू, साधू, साधू. भगवंताच्या सत्यवचनाने अगोदर धम्मपालन गाथा घेऊ, त्यानंतर आशीर्वाद ग्रहण करू. जय नंदीश.
Sabbapāpassa akaraṇaṃ kusalassa upasampadā sacittapariyodapanaṃ etaṃ buddhāna sāsanaṃ. Dhammaṃ care sucaritaṃ na taṃ duccaritaṃ care, dhammacāre sukhaṃ seti asmiṃ loke paramhi ca. Na tāvatā dhammadharo yāvatā bahubhāsati, yo campampi sutvānaṃ dhammaṃ kāyena passati, sa ve dhammadharo hoti yo dhammaṃ na pamajjati. Natthi me etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Namo buddhāya, namo dhammāya, namo saṅghāya. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇaṃ sukhaṃ balaṃ. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, Sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. दाही दिशातील सर्व सत्वांना भगवंताचा धम्म कळो, निसर्गाचे नियम कळो, येणारे संकट टळो, आलेली संकट निघून जावो, भगवंताच्या सत्यवचनाने कल्याण हो, बाबासाहेबाचे विचार कळो. Go to Nibbana be happy म्हणा. साधू, साधू, साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो बुद्धाय, जय भीम.